श्री स्वामी समर्थ. तुळशी विवाह. तर आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये तुळशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुळस ही अत्यंत पवित्र आणि गुणकारी मानली जाते. तर तुळशी प्रत्येकाच्या अंगणात असतेच. तर आपल्या संस्कृतीमध्ये तुळस विवाह केला जातो. तर यंदा हा तुळशी विवाहाचे शुभमुहूर्त हे 13 नोव्हेंबरपासून सुरू होत आहेत. तर 12 नोव्हेंबर रोजी कार्तिक एकादशी असून 13 नोव्हेंबरपासून तुळशी विवाह आरंभ होत आहेत. तर 15 नोव्हेंबर रोजी तुळशी विवाह समाप्ती आहे. कार्तिक एकादशीला सर्व मंगल कार्याची सुरुवात केली जाते. तुळशी विवाह केल्याने कन्यादानाचे पुण्य प्राप्त होत असते अशी मान्यता आहे. कार्तिकी शुद्ध एकादशी म्हणजे प्रबोधिनी एकादशी होय. या दिवशी श्री विष्णू झोपेतून जागे होतात आणि चातुर्मास संपतो. तर तुळशी विवाह कसा करावा? तुळशीला नवीन वस्त्र पांघरतात. त्यावर मांडव म्हणून उसाची व धांड्याची खोपटी ठेवतात. पूजेचे सर्व काही विधी उपचार करून श्री विष्णूला जागे करतात. त्यानंतर बाळकृष्ण व तुळस या दोघांमध्ये अंतरपाट धरून मंगलाष्टके म्हणून त्यांचा विवाह लावला जातो. कर्त्याने यानंतर तुळशीचे कन्यादान करावे व नंतर मंत्रपुष्प आणि आरती करावी. तुळशीची ओटी भरली जाते. अशा प्रकारे तुळशी विवाह केला जातो. अगदी साध्या व सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरी तुळशी विवाह करू शकतो. तुळशी विवाह कथा. जालंधर नावाचा एक पराक्रमी राक्षस होता. त्याचे लग्न वृंदा नावाच्या मुलीशी झाले. वृंदा ही भगवान विष्णूची निस्सीम भक्त होती. तिच्या पुण्यप्रभावामुळे जालंधर अजेय झाला होता. अजिंक्य झाल्यामुळे जालंधर गर्विष्ठ व उन्मत्त झाला आणि स्वर्गातील अप्सरांसोबत गैरवर्तन करू लागला. जालंधराची दहशत संपवण्यासाठी सर्व देव विष्णूची प्रार्थना करू लागले. वृंदाच्या पुण्यप्रभाव कमी झाल्याशिवाय जालंधराचा वध करणे शक्य नव्हते. शेवटी भगवान विष्णूने जालंधराचे रूप धारण करून कपटाने वृंदाचे पावित्र्य भंग केले. त्यामुळे जालंधराची शक्ती कमकुवत झाली आणि तो युद्धात मारला गेला. वृंदाला जेव्हा भगवान विष्णूच्या कपटाची कल्पना झाली तेव्हा तिने भगवान विष्णूंना दगड होण्याचा शाप दिला. वृंदाशी केलेल्या कपटामुळे भगवान विष्णूला देखील दुःख झाले. त्यांनी स्वतःला दगड रूपात प्रकट केले, ज्याला शालिग्राम म्हणतात. त्यानंतर वृंदा जालंधरसह सती झाली. वृंदाच्या राखेतून तुळशीचे रोप निघाले. वृंदाची प्रतिष्ठा आणि पावित्र्य राखण्यासाठी देवतांनी भगवान विष्णूचे शालिग्राम रूप तुळशीचा विवाह केला. ही घटना लक्षात ठेवण्यासाठी दरवर्षी कार्तिक शुक्ल एकादशीला म्हणजेच देवप्रबोधिनी एकादशीला तुळशीचा विवाह शालिग्रामसोबत केला जातो. अशा प्रकारे ही तुळशी विवाहासंबंधीची पौराणिक कथा आहे. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.